नमस्कार. पावसाचे दिवस आहेत. आमच्या इथे मुंबईत तर कालपासून पाऊस पडतोय. आत्ताही आकाश ढगाने डवरलेलं आहे. ही संधी साधून पावसावरची एक कविता सादर करतोय, कवी उमेश वैद्य यांची. पाऊस. पाऊस म्हणजे नसतं निव्वळ आकाशातलं पाणी. पाऊस म्हणजे नसतं निव्वळ आकाशातलं पाणी. पाऊस म्हणजे मातीमधल्या कणाकणाची गाणी. पाऊस म्हणजे मातीमधल्या कणाकणाची गाणी. पाऊस म्हणजे नवलाई. पाऊस म्हणजे नवलाई. पाऊस म्हणजे हिरवाई. पाऊस म्हणजे आषाढीच्या वारीमधली विठाई. पाऊस असते कोवळीक. पाऊस असते कोवळीक. पाऊस असते जवळीक. पाऊस असते धरतीची आकाशाशी सोयरीक. पाऊस असते धरतीची आकाशाशी सोयरीक. पाऊस म्हणजे नसतात नुसत्याच चिंबधारा. पाऊस म्हणजे नसतात नुसत्याच चिंबधारा. पाऊस छेडतो मनामधल्या सतारीच्या तारा. पाऊस छेडतो मनामधल्या सतारीच्या तारा. पाऊस घालतो पिंगा. पाऊस घालतो पिंगा. पाऊस खेळतो झिम्मा. पाऊस घेतो पेरलेल्या बीजा बीजाचा जिम्मा. पाऊस घेतो पेरलेल्या बीजा बीजाचा जिम्मा. पाऊस असतो लहरी. पाऊस असतो लहरी. पाऊस असतो कहरी. तरी सुद्धा शहाण्यासारखा धरणे आमची भरी. तरी सुद्धा शहाण्यासारखा धरणे आमची भरी. पाऊस वाचतो कौलावर. पाऊस वाचतो कौलावर, अंतर्मनात दारावर. पाऊस वाचतो कौलावर, अंतर्मनात दारावर. कपड्यांसारखा ओला गच्च. कपड्यांसारखा ओला गच्च अनुभूतीच्या दोरावर. अनुभूतीच्या दोरावर. पाऊस म्हणजे नसतं निव्वळ आकाशातलं पाणी. पाऊस म्हणजे मातीमधल्या कणाकणाची गाणी. हे पाऊस वेडं गीत म्हणा, गाणं म्हणा, कविता म्हणा होती उमेश वैद्य यांची.